नमस्कार, आज आपण होळीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या गोष्टी ऐकल्यानंतर तुम्ही आश्चर्यचकित होऊन जाल, कारण आपल्या होळीच्या सणाच्या मागे एवढं मोठं विज्ञान असेल अशी कल्पनाही आपण कधी करू शकत नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्यामध्ये वैज्ञानिक रहस्य दडलेलं आहे. एवढंच नाही तर या होळीचा संबंध आपल्या नात्यावरही होतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या होळीच्या मागे कुठला वैज्ञानिक, कुठला सामाजिक, कुठला कौटुंबिक संदेश लपलेला आहे. यासोबतच मी तुम्हाला सांगणार आहे होळी साजरी करण्याची शास्त्रोक्त पद्धत काय आहे, होळीची पूजा कशी केली जाते, होळीमध्ये कुठली सामग्री वापरायची आहे, त्यासोबतच ही होळी कुणी साजरी करावी, कुणी साजरी करू नये, होळी कुणी पेटवावी, कुणी पेटवू नये, होळी कुणी पाहावी, कुणी पाहू नये, अशा बऱ्याच गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यासोबतच या व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद येणार आहे, तुमच्या घराची भरभराट होणार आहे आणि तुमच्यावरती, तुमच्या घरावरती जे काही संकट समस्या असतील ते सर्व निवारण होऊन तुमचे सर्व कार्य, सर्व कामे मार्गी लागणार आहेत, सर्व कामे सुरळीत होणार आहेत. आणि याच व्हिडिओमध्ये एक खास गोष्ट तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. होळीच्या दिवशी लोक होळीच्या भोवताली बोंब मारत फिरतात, फेऱ्या घालतात. तर या बोंब मारत फेऱ्या घालण्याच्या मागं कुठलं विज्ञान आहे, काही परंपरा अशीच जपली जात आहे, ही प्रथा अशीच जपली जात आहे, या गोष्टीचाही उलगडा या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. त्यामुळे कुठलीही माहिती ऐकायची राहून जाऊ नये म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्यवस्थित पहा. नमस्कार, चेतना प्रवाह या यूट्यूब चॅनलवरती मी महेश पांचाळ आपलं मनापासून स्वागत करतो. होळीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ही होळी तुम्हाला समृद्धीची, आनंदाची आणि सुखाची जावो ही कामना मी ईश्वरचरणी करतो. चला तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती तुम्हाला असेच माहितीपूर्ण चांगले चांगले व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. होळी रे होळी पुरणाची पोळी किंवा होळीच्या गौऱ्या पाच, चल रे गणप्या नाच किंवा होळीच्या गौऱ्या पाच, नाही दिलं तर बोंबलायचा अशा घोषणा करत हातामध्ये झोळी घेऊन दारोदारी गौऱ्या मागत फिरणारे पोरं आपल्याला या होळीच्या दिवसामध्ये पाहायला भेटतात. आणि हे वाक्य ऐकल्यानंतर आपल्यालाही आपल्या लहानपणीचे दिवस आठवत असतील. होळीच्या अगोदरपासून लाकडं आणि गौऱ्या गोळा केली जातात. ज्या ठिकाणी गावची सर्व लोक सहजपणे एकत्र येऊ शकतात अशा चौकामध्ये, अशा ठिकाणी महिला एकत्र येऊन त्या ठिकाणी सडा सारवण केलं जातं आणि त्या ठिकाणी लाकडं आणि गौऱ्या रचल्या जातात. मध्यभागी एक एरंडाची मोठी फांदी उभी केली जाते आणि त्याच्या भोवताली गौऱ्या रचल्या जातात आणि संध्याकाळच्या वेळेला होळी पेटवली जाते. गावातील सर्व सवासिनी, लहान थोर मुलं मुली आणि गावातील सर्व श्रेष्ठ मंडळी, मोठी मंडळी एकत्र येऊन होळीची पूजा करतात. आणि हा होळीचा सण खूप उत्साहाने, खूप आनंदाने पूर्ण भारतभरामध्ये, पूर्ण महाराष्ट्रभरात, सर्व राज्यामध्ये खूप आनंदाने, जल्लोषाने साजरा केला जातो. आणि याच होळीला होली दहन, काम दहन, दोला यात्रा, शिमगा आणि हुताशनी महोत्सव या नावानेही महाराष्ट्रात ओळखलं जातं. होळी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत खोलवर रुजलेली आहे. होळीचा उल्लेख पुराणामध्ये आढळतो. हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस होता. तो स्वतःला अत्यंत श्रेष्ठ समजत असे. देवताबद्दल त्याच्या मनामध्ये अत्यंत तिरस्काराची भावना होती.
आणि त्या हिरण्यकश्यपूच्या पोटाला एक मुलगा जन्माला आला ज्याचं नाव भक्त प्रल्हाद. हा भक्त प्रल्हाद विष्णूचा परमभक्त होता. विष्णूबद्दल हिरण्यकश्यपूच्या मनामध्ये अत्यंत तिरस्काराची भावना होती. हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीने समजावण्याचा प्रयत्न केला, पण भक्त प्रल्हादाने एक मात्र ऐकलं नाही. शेवटी या हिरण्यकश्यपूने आपल्याच मुलाचा वध करण्याचा निर्णय घेतला आणि भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी त्याने अनेक मार्ग अवलंबले, पण हिरण्यकश्यपूला त्यामध्ये यश भेटलं नाही. मग त्याने शेवटी आपल्या एका बहिणीला बोलवलं जिचं नाव होलिका, आणि ही होलिका अत्यंत क्रूर आणि निर्दयी होती. या होलिकाला अग्नीपासून कसलाही त्रास नव्हता किंवा अग्नीपासून कसलीही भीती नव्हती. हिरण्यकश्यपूने चिता रचण्याचा आदेश दिला आणि होलिकाला सांगितलं की तू त्याला मांडीवरती घेऊन चितेवरती बस. हिरण्यकश्यपूला वाटलं होतं की असं केल्यानंतर होलिकाला काही होणार नाही आणि भक्त प्रल्हाद मात्र त्या चितेमध्ये जळून भस्म होऊन जाईल. पण घडलं उलट. विष्णू भक्तीमुळे भक्त प्रल्हादाला काहीच झालं नाही आणि त्या चितेमध्ये मात्र होलिका जळून भस्म झाली. चला याच होळीला आपण आता थोडंसं आध्यात्मिक रीतीने समजून घेऊया. होळी हा केवळ एक सण नाही, तर हा एक ऊर्जा परिवर्तनाचा प्रयोग करायचा दिवस आहे. होळी म्हणजे आपल्या आतील वाईट शक्तींचा म्हणजेच काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अहंकार, द्वेष, तिरस्कार, कपट, छल, जेवढे काय आपल्या आतमध्ये लपलेले वाईट गोष्टी आहेत ह्या सर्व गोष्टींचा नाश करून आपल्या आतील दैवी संपदा, आपल्या आतील दैवी सद्गुण जागृत करण्याचा दिवस, आपल्या आतील मानवता जागृत करण्याचा दिवस म्हणजे होळी आहे. ही होळी फाल्गुन महिन्यातच का साजरी केली जाते असा प्रश्न जर तुमच्या मनात येत असेल तर फाल्गुन महिना हा हिवाळ्याच्या शेवटचा आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीचा काळ आहे. हा काळ ऋतू परिवर्तनाचा कालावधी मानला जातो. ऋतू परिवर्तनाच्या वेळेस निसर्गामध्ये अनेक प्रकारच्या बॅक्टेरिया, अनेक प्रकारचे विषाणू, अनेक प्रकारचे हानिकारक जीवजंतू निर्माण होत असतात आणि ह्या सगळ्यांचा परिणाम आपल्या आरोग्यावरती होत असतो, आपल्या मानसिक स्वास्थ्यावरती होत असतो. म्हणून होळी फाल्गुन महिन्यामध्ये साजरी केली जाते. होळी संध्याकाळीच का जाळली जाते असा प्रश्न जर तुमच्या मनामध्ये येत असेल तर संध्याकाळच्या वेळी लपून बसलेले सर्व जीवजंतू बाहेर पडत असतात आणि यावेळी अंधारामध्ये जर तुम्ही साधा दिवा जरी घरात पेटवाल तर त्या दिव्याच्या भोवताली अनेक जीवजंतू येऊन नष्ट झालेले तुम्हाला सकाळपर्यंत दिसतात. त्यामुळे होळी रात्री पेटवली जाते. रात्रीच्या अंधारामध्ये होळी ज्यावेळेस पेटवली जाते त्यावेळेस निसर्गातील हवेमधील अनेक वाईट जीवजंतू, अनेक हानिकारक जीवजंतू, अनेक बॅक्टेरिया त्या अग्नीमध्ये येऊन नष्ट होऊन जातात. आणि याच होळीमध्ये खोबऱ्याची वाटी, गव्हाच्या ओंब्या, हरभरा भाजून खाल्ला जातो. या वस्तू होळीमध्ये भाजून खाल्ल्यामुळे तुमची पचन संस्था वर्षभर तंदुरुस्त राहते. होळीच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी रंगही खेळला जातो, पण रंग खेळताना एक दक्षता घेणं गरजेचं आहे. नैसर्गिक रंगाचा वापर करणं होळीमध्ये अत्यंत आवश्यक आहे, कारण पूर्वी वेगवेगळ्या पानापासून, वेगवेगळ्या फुलापासून, वेगवेगळ्या वनस्पतीपासून पूर्वी रंग बनवले जायचे. ह्या रंगामुळे तुमच्या शरीरातील वात, पित्त, कफ या तिन्ही गोष्टीचं संतुलन व्हायचं आणि तुमच्या शरीरामध्ये जी उष्णता आहे ही उष्णता शमन करण्याचं काम ह्या गोष्टी करायच्या.
आणि हे नैसर्गिक रंग वापरल्यामुळे त्वचा रोग सुद्धा नष्ट होऊन जायचे आणि पुढे येणारी जी उन्हाळ्याची गरमी आहे ती गरमी सहन करण्याचं बळ सुद्धा त्याच्यातून भेटायचं. पण आजकाल होळीमध्ये जे कृत्रिम रंग वापरले जातात यामध्ये भयंकर हानिकारक केमिकल वापरलेले असतात, ज्यामुळे आपल्या शरीराचं भयंकर नुकसान होतं, आपल्या आपल्या त्वचेवरती अनेक हानिकारक भयंकर परिणाम होतात, ज्यामुळे त्वचेची जळजळ, त्वचेची ॲलर्जी, त्वचेचे कॅन्सरसारखे गंभीर आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो नैसर्गिक रंगाचा वापर करून होळी खेळा, कृत्रिम रंगाचा वापर टाळा. होळीचा आपल्या मानसिक स्वास्थ्यावरही थेट परिणाम होतो. होळी खेळत असताना किंवा होळी साजरी करत असताना तुमच्या शरीरामध्ये सेरोटोनिन आणि डोपामाइन नावाचे हॅपी हार्मोन्स क्रिएट होतात. हे हार्मोन्स मानसिक ताण, तणाव, डिप्रेशन नष्ट करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असतात. ज्यावेळेस परिवारातील किंवा समाजातील सर्व लोक एकत्र येऊन आपण होळी साजरी करतो त्यावेळेस नैसर्गिक पद्धतीने आपला मानसिक ताण, तणाव, डिप्रेशन, अवसाद जे काही गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी दूर होऊन मन आनंदित, प्रफुल्लित होतं. याच होळीचा परिणाम तुमच्या नात्यावरही होतो. होळीच्या दिवशी समाजातील किंवा परिवारातील सर्व लोक एकत्र येऊन होळी साजरी केल्यामुळे वर्षभर आपल्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील त्या सर्व चुका विसरून जाऊन, वर्षभरात जे काही वाद झाले असतील ते सर्व वाद विसरून जाऊन, वर्षभरात जे काही मतभेद आपल्यात निर्माण झाले असतील ते सर्व मतभेद नष्ट करून होळीच्या दिवशी सर्वजण एकत्र येऊन येणाऱ्या पाडव्यापासून म्हणजेच नऊ वर्षापासून सर्व रुसवे फुगवे विसरून जाऊन आनंदाने सुखाने जगायचं, हाच या होळीच्या मागचा खरा उद्देश आहे. होळीच्या दिवशी सर्वजण एकत्र येऊन रंग खेळतात, एकमेकांना रंग लावतात. सर्वजण एकत्र येऊन रंग खेळत असताना उच नीच, लहान मोठा, गरीब श्रीमंत असा भेदभाव याच्यामध्ये राहत नाही. सर्वजण एकत्र येऊन आनंदाने प्रेमाने होळी खेळत असतात, एकमेकांना रंग लावत असतात. तर या होळीच्या मागे हा एक संदेश दडलेला आहे की कुणी लहान असू द्या, मोठा असू द्या, गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, उच्च असू द्या, नीच असू द्या, सर्वाबद्दल आपल्या मनामध्ये प्रेमाची भावना असायला पाहिजे आणि समानतेची भावना असायला पाहिजे. हा एक या होळीच्या मागचा संदेश आहे. बुरा न मानो होली हे म्हणत सर्वजण एकत्र येऊन आनंदाने उत्साहाने होळी साजरी करतात. यामुळे सामाजिक ऐक्य वाढते. हे सर्व ऐकल्यानंतर जर तुम्हाला हे सर्व ऐकल्यानंतर तुम्हाला आपल्या घरामध्येही होळी साजरी करावी असं जर वाटत असेल तर त्यासाठी तुम्हाला होळी साजरी करण्याची शास्त्रोक्त विधी सांगितली जाणार आहे. चला तर ऐकूया.
होळी साजरी करण्याचा शास्त्रोक्त विधी काय हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. होळी जाळण्यासाठी अशी जागा निवडा ज्या ठिकाणी सर्व घरातली मंडळी एकत्र येऊ शकते. होळीसाठी लागणारी सामग्री काय काय आहे हे मी तुम्हाला सांगते. गाईच्या शेणाच्या गौऱ्या, नारळ, गूळ, गहू, तांदूळ आणि तीळ, हळद, गूळ, गंगाजल, गंध आणि गोमूत्र एवढ्या सगळ्या सामग्री आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. ज्या ठिकाणी आपल्याला होळी पेटवायची आहे त्या ठिकाणी सडा मारून घ्या आणि ती जागा शेणाने लिंपून घ्या. एरंडेची फांदी राहून त्याच्या भोवताली गोऱ्या लावून आपल्याला आपली होळी तयार करून घ्यायची. होळी पेटवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा नारायण नारायण या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे.
होळी पेटवल्यानंतर आपल्याला त्याची तीन, पाच किंवा सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. या होळीमध्ये घरच्या स्त्रियांनी गव्हाच्या ओंब्या अर्पण केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि घराला भरभराटी येते. होळी कोणी साजरी करू नये. मासिक धर्म असलेल्या स्त्रीनं, नवजात बालकानं आणि गरोदर स्त्रीनं होळी अजिबात साजरी करू नये. नवीन लग्न झालेल्या पती पत्नीनी होळी पाहू नये, कारण होळी हे जळत्या देहाचं प्रतीक आहे. स्वच्छता आणि पवित्रता पाळणे हे आपल्या भारतीय संस्कृतीचा खूप मोठा नियम आहे. त्यामुळे सर्वांनी स्वच्छता आणि पवित्रता बाळगून होळी साजरी करा. सर्वांना माझ्याकडून होळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी holi.
फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला पूर्वा फाल्गुनी नक्षत्र येते. या नक्षत्राची देवता भग ही आहे. बोंब मारणे म्हणजे त्या देवतेची ती पूजा आहे, त्या देवतेचा तो सन्मान आहे. यामागे वैज्ञानिक कारणही असं आहे की सामूहिक रीतीने केलेला जल्लोष नैसर्गिकरित्या आपल्यामध्ये एक निर्भयता, एक आनंद, एक उत्साह निर्माण होतो. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे हार्मोन्स क्रिएट होतात त्या हार्मोन्सचा फायदा आपल्याला होतो. त्यामुळे होळीच्या समोर अशीच बोंब मारली जात नाही. यामागे एक विज्ञान आहे, यामागे एक मानसशास्त्र आहे, यामागे एक प्रकृती विज्ञान आहे. तर मंडळी, होळी साजरे करणं म्हणजे केवळ गवऱ्या जाळणं नाही, होळी साजरे करणं म्हणजे केवळ रंग खेळणं नाही, तर यामागे हे पारिवारिक, सामाजिक, वैज्ञानिक, आध्यात्मिक ह्या सर्व गोष्टी दडलेल्या आहेत. सर्व गोष्टी जर समजून घेऊन, जाणून घेऊन तुम्ही होळी साजरी कराल तर होळीचा पूर्ण आनंद तुम्ही घेऊ शकाल.